नमस्कार मित्रांनो, मी आहे वैभव शोरकर, संस्थापक Vaibhav IAS academy Gargote. स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर मी तुम्हाला काही 10 मुद्दे सांगतो, ज्याच्यावर तुम्ही कॉन्सन्ट्रेट केलं तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल. मुद्दा क्रमांक 1, तुमचं जर ध्येय निश्चित असेल तर तुम्हाला निश्चितपणे कुणीही अडवू शकणार नाही. म्हणजेच तुम्ही जर ठरवलं की मला MPSC मधून एखादी पोस्ट घ्यायची आहे आणि त्याकरता मला काय करायचं आहे की कोणत्याही परिस्थितीत मला कोणत्याही अडचणी आल्या तरी मला त्या ठिकाणी सक्सेस मिळवायचा आहे, तर निश्चितपणे तुम्ही काय करू शकता, यश मिळवू शकता. मुद्दा क्रमांक 2, आता तुम्ही ध्येय निश्चित केलंय, ध्येय निश्चित केलंय याचा अर्थ तुम्ही काय केलं पाहिजे की त्या दृष्टीनं मार्गक्रमण करणं गरजेचं आहे आणि याकरता तुम्हाला आवश्यक आहे ती योग्य नियोजनाची आणि त्या ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यास करणार आहात तर ते क्षेत्र निवडण्याची. आता मग तुम्ही काय करा की तुम्ही एक असं ठिकाण निवडा की ज्या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या गोष्टी परवडतील आणि त्या ठिकाणी तुम्हाला कोणताही त्रास न होता तुम्ही निवांतपणे शांतपणे अभ्यास करू शकाल. मुद्दा क्रमांक 3, आता तुम्ही ध्येय निश्चित केलेलं आहे, तुम्ही ठिकाण निवडलेलं आहे, आता त्या ठिकाणावर जाऊन तुम्हाला काय केलं पाहिजे की मला माझ्या ठिकाणी अभ्यास करण्याकरता ज्या काही माझ्याकडे साधन सामग्री आहेत तर त्या निश्चितपणे चांगल्या आणि योग्य आणि दर्जेदार असणं गरजेचं आहे. मग तुम्ही जर एखादा क्लास जॉईन करत असाल तर तो क्लास देखील तुम्हाला कसा असणं गरजेचं आहे, चांगला असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर एखाद्या ठिकाणी जर मी असं म्हणतो की तुम्ही सेल्फ स्टडी करत असाल, सेल्फ स्टडीमध्ये देखील तुम्हाला स्वतःची चांगली पुस्तकं आणि दर्जेदार कोणतं मटेरियल चांगलं आहे, दर्जेदार मटेरियल कुठलं आहे हे त्या ठिकाणी निवडलं पाहिजे. आणि हे मटेरियल घेत असताना तुम्ही बाजारामध्ये गेल्यानंतर वारेमाप डिस्काउंट देणारं मटेरियल न घेता त्या ठिकाणी दर्जेदार पुस्तकं जी वारंवार गेल्या 10-15 वर्षामध्ये रिझल्ट देत आलेले आहेत अशाच पुस्तकांचा वापर करावा, जेणेकरून तुम्हाला काय होईल त्याच्यामधून निश्चितपणे लवकरात लवकर सक्सेस मिळेल. संदर्भ ग्रंथ तर आपण घेतलेतच, आता संदर्भ ग्रंथ घेतल्यामुळं मला काय केलं पाहिजे की वेळेचं नियोजन केलं पाहिजे, जे सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. वेळेचं नियोजन योग्य असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सक्सेस लवकरात लवकर मिळू शकतं. जसं की सकाळी झोपून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत माझं नियोजन असलं पाहिजे, मग त्याच्यामध्ये मी काय करणार आहे या सगळ्या गोष्टींचं इत्थंभूत नियोजन लेखी स्वरूपात तुम्ही ते तुमच्या समोर ठेवणं गरजेचं आहे आणि मग तुम्ही काय करू शकता, तुमच्या अभ्यासाला सुरुवात करू शकता. मुद्दा क्रमांक 5, आता अभ्यास करत असताना तुमच्या समोर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जवळ असणं गरजेचं आहे, ती म्हणजे तुमच्या समोरचा अभ्यासक्रम. आता जर समजा तुम्ही UPSCचा अभ्यास करताय तर UPSCचा सिलेबस किंवा अभ्यासक्रम तुमच्या समोर असणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये कोणते घटक आहेत, कोणते विषय आहेत, कोणत्या विषयाला किती मार्जिन आहेत, त्यामध्ये कोणकोणते घटक समाविष्ट आहेत, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला माहीत असतील तर निश्चितपणे तुम्ही काय करू शकता की त्या सब्जेक्टची विषयवार त्या ठिकाणी किंवा घटक वाईज आपण काय करू शकतो, चांगल्या पद्धतीने तयारी करू शकतो. आणि त्यामुळे सिलेबस ही गोष्ट खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे.
मुद्दा क्रमांक 6, आता जेव्हा तुम्ही काय करता की अभ्यासक्रम समोर ठेवता आणि अभ्यासक्रम समोर ठेवल्यानंतर आपल्याला गोंधळून जायला होतं की एवढा मोठा आवाका आहे, मग मी आता अभ्यास करणार कसा. तर ह्या अभ्यास करत असताना मला काय केलं पाहिजे की त्याच्यामध्ये सॉर्टिंग केलं पाहिजे. एवढी मोठी सगळी पुस्तकं एकत्र आपल्याला वाचता येणार नाहीत, त्याकरता काही मेजर सब्जेक्ट आणि काही मायनर सब्जेक्ट अशा पद्धतीने तुम्हाला त्याचं नियोजन केलं पाहिजे. आणि मग हळूहळू टप्प्याटप्प्यावर त्या ठिकाणी त्यांचं काय केलं पाहिजे की वाचन केलं पाहिजे, त्याच्या नोट्स बनवल्या पाहिजे आणि मग पुन्हा आपण काय करू शकतो की पुढच्या टप्प्याला त्या ठिकाणी जाऊ शकतो. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने नोट्स बनवता किंवा एखाद्या ठिकाणी मी म्हणतोय चांगले तुम्ही मटेरियल बनवलेलं आहे, तुम्ही अंडरलाईन केलेले आहेत, काही गोष्टी हायलाईट केलेल्या आहेत, तर त्या पुन्हा पुन्हा पाहणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमचं काय होईल की वेळच्या वेळी रिव्हिजन होईल आणि तुम्ही त्या प्रवाहातून बाजूला जाणार नाही. वर्तमानपत्र हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. जर स्पर्धा परीक्षा करत असताना तुमच्याकडे जर वर्तमानपत्र नसतील तर मी म्हणेन की तुम्ही स्पर्धा परीक्षा करतच नाहीत. त्याचं कारण देखील तसं आहे की तुमच्याकडे स्पर्धा परीक्षा करत असताना कोणतीही किमान 2 वर्तमानपत्र, 2 जरी नसतील किमान एक लोकसत्ता असेल, सकाळ असेल, महाराष्ट्र टाइम्स असेल, यासारखी वर्तमानपत्र जर तुम्ही वापरलीत तर तुम्हाला त्यामधून रोजच्या रोज अपडेट मिळत राहतील आणि त्या अपडेट मिळाल्यानंतर त्या रोजच्या रोज लिहून ठेवणं किंवा ती कात्रणं जपून ठेवणं हे देखील तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, जेणेकरून तुम्ही त्याचा भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या कालावधीमध्ये काय करू शकता, उपयोग करू शकता, ज्याच्यावर 10 ते 12 मार्काचं किंवा त्याही पेक्षा जास्त मार्काचं वेटेज अवलंबून असतं. शेवटाला जात असताना काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला 2 सांगतो. तुमचं कॉन्सन्ट्रेशन किंवा तुमचा कॉन्फिडन्स ढळता कामा नये. तुम्हाला या प्रवासामध्ये भरपूर अडचणी येतील, जसं की कोण काहीतरी बोलेल, कोण काहीतरी म्हणेल, अजून काय करतोस, अजून किती दिवस करणार आहेस, तर यामध्ये तुम्ही अडकून न पडता तुम्ही तुमच्या ध्येयावर फोकस केलं तर निश्चितपणे तुम्हाला काय होईल की लवकरात लवकर यश मिळेल. कोण काय बोलतंय यापेक्षा मी आता माझ्या अभ्यासाला किती प्रामाणिक वेळ देतोय या जर गोष्टी तुम्ही प्रामाणिकपणे केल्यात तर निश्चितपणे तुम्हाला लवकरात लवकर यश मिळेल. काही विद्यार्थ्यांचा कल किंवा काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असं असतं की हा मला असा म्हणतो, ती अशी म्हणते, ते पाहुणे मला असे बोलले. तुम्ही मित्र हो त्यांच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. तुम्ही काय करा की तुमच्या स्वतःच्या कॉन्सन्ट्रेशनवर किंवा तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्ही काय करा की तयारीला लागा. कोण काय आता बोलतंय यापेक्षा रिझल्ट आल्यानंतर तेच लोक तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचतील. अशा पद्धतीची तुम्ही काय करा की अशा पद्धतीची जिद्द बाळगा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर यश मिळेल. तुम्ही जर अशा गोष्टींकडे लक्ष देत राहिलात तर तुम्ही तुमच्या ध्येयापासून लांब जाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेहमी आणि सतत पॉझिटिव्ह राहा.